नागपूर शहरात अवैध हुक्का पार्लर चालवणाऱ्या विरोधात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन ने अंबाझरी परिसरातील पब्लिको कॅफेवर छापा टाकत मालक आणि मॅनेजरला अटक केली आहे. जप्त मुद्देमाल पाहून तुम्हालाही धक्का बसेल. चला, संपूर्ण प्रकरण काय आहे ते जाणून घेऊया.
नागपूर शहरात अवैध हुक्का पार्लरचा व्यवसाय पुन्हा जोमात सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली होती. यानंतर युनिट क्रमांक दोनच्या पोलिसांनी अंबाझरी परिसरातील पब्लिको कॅफेवर छापा टाकला. यावेळी पोलिसांनी पंधरा हुक्का पॉट आणि मोठ्या प्रमाणात तंबाखूजन्य हुक्का फ्लेवर जप्त केले. एकूण एकोणचाळीस हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. विकास राजू डागोर हा एकतीस वर्षीय कॅफेचा मालक आणि नवनीत शंकर वरखडे हा सत्तावीस वर्षीय कॅफेचा मॅनेजर यांना अटक करण्यात आली आहे. अंबाझरी पोलीस ठाण्यात कलम चार एक एकवीस आणि पाच एक एकवीस कोटपा ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी स्पष्ट केले आहे की नागपूरमध्ये अशा अवैध धंद्यांवर कठोर कारवाई केली जाईल. नागरिकांनी या कारवाईचे स्वागत केले असून नागपुरात सर्रास चालणाऱ्या अशा हुक्का पार्लरला कायमचे बंद करण्याची मागणी केली आहे.
हुक्का पार्लरवर झालेली ही कारवाई नागपूर पोलिसांसाठी एक मोठे यश आहे. मात्र असा अवैध व्यवसाय अजून किती ठिकाणी सुरू आहे हा प्रश्न महत्वाचा ठरतो. नागपुरातील तरुणाईच्या आरोग्याशी खेळ करणाऱ्या अशा धंद्यांवर कठोर कारवाई आवश्यक आहे. या प्रकरणात आणखी कोण कोण सामील आहेत हे लवकरच समोर येईल. अशाच क्राईम अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.